नमस्कार, आज आपण आलो आहे कुडाळजवळ असलेल्या आंबडपाल किंवा अडुळ या गावी. या गावची वैशिष्ट्ये म्हणजे इथे असलेला देवाचा डोंगर म्हणजेच मच्छिंद्रनाथांची तपोभूमी आणि दुसरे वैशिष्ट्य म्हणजे याच परिसरात असलेले स्वयंभू भद्रकाली देवीचे मंदिर. याच डोंगराच्या पायथ्याशी मच्छिंद्रनाथांचे आणि भद्रकाली देवीचे युद्ध झाले होते. पुराणातल्या कथेनुसार कालिका माता नऊ दिवसाच्या युद्धानंतर या परिसरात आरामासाठी आली होती. सर्व देवी देवतांना प्रसन्न करत करत मच्छिंद्रनाथ कालिका मातेला प्रसन्न करण्यासाठी या ठिकाणी आले. मच्छिंद्रनाथांनी केलेल्या आवाहनामुळे कालिका मातेची निद्रा मोडली. ती संतापली आणि त्यामुळे मच्छिंद्रनाथ आणि कालिका माता यांच्यात युद्ध सुरू झाले. मच्छिंद्रनाथ हे अनेक विद्यांमध्ये पारंगत होते. या युद्धामध्ये त्यांचा विजय झाला आणि कालिका माता मूर्छित पडली. त्यावेळी महादेव या ठिकाणी प्रकट झाले. मच्छिंद्रनाथांनी झालेला सर्व प्रकार महादेवांना सांगितला. महादेवांच्या सांगण्यावरून मच्छिंद्रनाथांनी संजीवनी विद्या वापरून कालिका मातेला परत शुद्धीवर आणले. शुद्धीवर आल्यावर कालिका मातेने महादेवांना प्रणाम केला आणि त्यांच्या सांगण्यावरून स्वतःकडे असलेले कालिका अस्त्र मच्छिंद्रनाथांना दिले. पुढे मच्छिंद्रनाथांनी तीन दिवस याच ठिकाणी तपश्चर्या करून शाबरी मंत्राचे कवित्व केले. महादेवांसमोर कालिका मातेने मच्छिंद्रनाथांकडून शाबरी मंत्राचे पठण करून घेतले. अत्यंत दिव्य अशा शाबरी मंत्राचे ज्या ठिकाणी कवित्व झाले तेच हे पवित्र ठिकाण, श्री मच्छिंद्रनाथांची तपोभूमी. असे म्हटले जाते की मच्छिंद्रनाथांचा आजही या ठिकाणी निवास आहे. काही वर्षापूर्वी एका कॉन्ट्रॅक्टरला या डोंगरावर पाण्याची टाकी बांधण्याचे काम मिळाले होते. त्यांनी त्याची माणसे लावून या ठिकाणी काम सुरू केले. खोदकाम सुरू असताना या ठिकाणी अनेक अडचणी यायला लागल्या. काम सुरू असताना अचानक आवाज यायचा, ये मेरी जगह है, एक सौ पचास फीट दूर जाओ. अचानक कुठून तरी साप यायचे आणि काम करणाऱ्या कामगारांना घाबरवून पळवून लावायचे. दिवसभरात खोदलेले खड्डे देखील रात्री आपोआप भरले जायचे. कॉन्ट्रॅक्टरने गावामध्ये चौकशी केल्यावर त्याला हे समजले की हे कोणते तरी देवाचे ठिकाण आहे. त्यामुळे त्यावेळी असे ठरले की ही जागा सोडून दीडशे ते एकशे ऐंशी फूट लांब टाकीचे बांधकाम करायचे. त्यानंतर टाकीच्या बांधकामामध्ये कोणतीच अडचण न येता बांधकाम पूर्ण झाले.
ज्या ठिकाणी कालिका माता आणि मच्छिंद्रनाथांचे युद्ध झाले ते मंदिर देखील आपण पुढच्या व्लॉगमध्ये कव्हर करणार आहोत. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.